टीम आमची सहा सहा जणांची टीम आहे. दुसरा कार्यक्रम कुठं आहे? तो कार्यक्रम तिथं ते जॉन डिअरचं.
नंतर मी आमच्या कंपनीचे एम डी आणि सीईओ श्री सतीश नाडीकर सर यांना स्वागतपर भाषण करण्यासाठी
जो स्कूल के बच्चे एकदम डिसिप्लिन से जो बैठे हैं, आप सबको जॉन डियर परिवार की तरफ से और सनसवाड़ी
नफ्यातनं आम्ही काही ना काही सामाजिक दायित्वाचा निर्वाह केला पाहिजे या भावनेतनं त्यांनी याच्या आधारावर मूल्यमापन होतं. आणि ज्या कंपन्या आपल्या व्हॅल्यू
समारंभासाठी श्री नरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आणि जॉन डिअर यांच्या संयुक्त उपक्रमातून ही शाळा उभारण्यात येत आहे, जी पंचक्रोशीचे भवितव्य बदलण्यासाठी एक महिला. या कार्यक्रम आता झालेला आहे. आता मुख्यमंत्र्यांचा सत्कार या ठिकाणी सनसवांचा सत्कारात आपणही सहभाग सहभागी होऊया.
मी जॉन डिअर कंपनीचं मनपूर्वक अभिनंदन करेन की आज त्यांनी त्यांच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा एक भाग म्हणून आपलं सामाजिक दायित्व या ठिकाणी त्याचा निर्वाह करत एक अतिशय चांगल्या अशा शाळेच्या निर्मितीचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून आपण सगळे मिळून जॉन डिअर कंपनीच्या संपूर्ण परिवाराचं या ठिकाणी मनपूर्वक टाळ्या वाजवून स्वागत करू. तर माननीय पंतप्रधानांच्या स्वप्नातलं जे मेक इन इंडिया आहे किंवा ज्या मेक इन महाराष्ट्राकरता आम्ही प्रयत्न करतोय त्याचं मूर्तिमंत उदाहरण जर कुठलं असेल तर ते जॉन डिअर कंपनी आहे. कारण या ठिकाणी पूर्णपणे ट्रॅक्टरची निर्मिती ही याच ठिकाणी ते करतात. त्याचे कंपोनंट्स देखील जवळजवळ सगळे हे भारतामध्येच ते तयार करतात आणि सुद्धा ट्रॅक्टर या ठिकाणी तयार करून अनेक देशांना या पुण्यातनं आणि भारतातनं ते हे ट्रॅक्टर्स निर्यात करतात. प्रवेश केलाय, काही ठिकाणी नेतृत्व करतात. त्याचप्रमाणे याचं एक्सपान्शन देखील मोठ्या प्रमाणात.
आगमन झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ आणि जॉन डिअर तर्फे मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आगमन झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे तरुण तडफदार यंग आणि डायनॅमिक मुख्यमंत्री श्री.
कम्युनिटी के साथ में जो भी कार्यक्रम हम करते हैं, जो महात्मा गांधी जी ने हमको बताया, और हम लोग यहाँ से शिलान्यास की तरफ आगे बढ़ेंगे. Thank you.